नमस्कार. साडेआठच्या बातमीपत्रात मी योगेश कोलते आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांना देशभरात आदरांजली. आज शिक्षक दिनानिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन. कॉल ड्रॉप प्रकरणी मोबाईल सेवाधारकांना नुकसान भरपाईची तरतूद करण्याचा ट्रायचा प्रस्ताव. मोदी सरकार योग्य दिशेने काम करत असल्याचा राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा निर्वाळा. टंचाईग्रस्त भागातल्या शेतकऱ्यांची वीज देयकं आणि पीक कर्ज वसुलीला स्थगिती देण्यासंदर्भात लवकरच निर्णय घेऊ, मुख्यमंत्र्यांची घोषणा. भारताच्या विकास कृष्णनची आशियाई मुष्टियोद्धा स्पर्धेच्या अंतिम फेरीत धडक. आणि ख्यातनाम संगीत दिग्दर्शक आदेश श्रीवास्तव यांचं कर्करोगाच्या आजारानं काल निधन. माजी राष्ट्रपती डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांची आज जयंती. देशभरात आजचा दिवस शिक्षक दिन म्हणून साजरा करण्यात येतो. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचे मित्र आणि त्यांच्या शिष्यांनी त्यांना त्यांचा जन्मदिवस साजरा करण्याचा आग्रह केला, तेव्हा हा दिवस शिक्षक दिन म्हणून साजरा करण्यात यावा असं त्यांनी सुचवलं. तेव्हापासून दरवर्षी 5 सप्टेंबर हा दिवस शिक्षक दिन म्हणून साजरा करण्यात येतो. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील केंद्र सरकार योग्य दिशेनं काम करत असल्याचा निर्वाळा राष्ट्रीय स्वयंसेवक संघानं दिला आहे. निवडणुकीपूर्वी दिलेल्या वचनांची पूर्ती करण्यासाठी केंद्र सरकार काम करतंय असं राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सहकार्यवाह दत्तात्रय होसबाळे यांनी काल नवी दिल्लीत सांगितलं. संघ परिवाराच्या ज्येष्ठ नेत्यांच्या समन्वय समितीच्या 3 दिवसीय बैठकीचा काल नवी दिल्लीत समारोप झाला. त्यानंतर ते पत्रकारांशी बोलत होते.
समाज जीवन में काम करने वाले संघ समाज के ताकत के आधार पर काम करता है. सरकार के शासन से किसी प्रकार के अनुदान या शासन कौन कर रहा है इसके कारण संघ का काम नहीं चलता. लेकिन ना किसी भी देश में समाज में शासन के सत्ता के जो महत्व है, सिग्निफिकेंस है, उसको संघ भी जानता है, मानता है. तो इसलिए संघ के विचार के नजदीक या उस विचार से प्रेरणा लिए हुए लोग देश के सत्ता जब संभाल रहे हैं.
संघाच्या या बैठकीमध्ये सरकारच्या कामाचं मूल्यमापन करण्यात आलेलं नाही असंही होसबळे यांनी स्पष्ट केलं. देशाच्या अंतर्गत तसंच बाह्य सुरक्षेविषयी यावेळी चर्चा झाली असं सांगून होसबळे म्हणाले की शेजारी राष्ट्रांशी सौहार्दाचे संबंध ठेवण्याची भारताची परंपरा आहे आणि तीच परंपरा आताही पाळली जात आहे. शहरांबरोबरच गावांचाही विकास वेगानं व्हावा असं आम्हाला वाटतं. त्या दृष्टीनं विशेष योजना राबवण्याची गरज आहे. अवघ्या 14 महिन्यामध्ये सरकारनं भरपूर काम केलंय असंही होसबळे यांनी सांगितलं. मोबाईल धारकांना संपर्क खंडित होण्याप्रकरणी अर्थात कॉल ड्रॉप संदर्भात तसंच मोबाईल सेवेच्या खराब दर्जाबाबत मोबाईल सेवाधारकांना नुकसान भरपाई द्यावी असा प्रस्ताव भारतीय दूरसंचार नियामक प्राधिकरण अर्थात ट्रायच्या विचाराधीन आहे. फोन लावल्यानंतर 5 सेकंदाच्या आत संपर्क खंडित झाल्यास त्याचं शुल्क लागू करू नये आणि 5 सेकंदानंतर संपर्क खंडित झाला तर शुल्क लावताना त्या कॉलच्या शेवटच्या पल्सचा समावेश करण्यात येऊ नये आदी बाबींचा या प्रस्तावामध्ये समावेश आहे. गेल्या काही दिवसांमध्ये कॉल ड्रॉपचं प्रमाण वाढल्यानं हा प्रस्ताव मांडण्यात आलाय. या प्रस्तावाबाबत येत्या 29 तारखेपर्यंत लोकांना आपली मतं मांडता येतील. टंचाईग्रस्त भागातल्या शेतकऱ्यांची वीज देयकं तसंच पीक कर्जाच्या वसुलीला स्थगिती देण्यासंदर्भात राज्य सरकार लवकरच निर्णय घेईल असं आश्वासन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलं आहे. फडणवीस यांनी काल अहमदनगर जिल्ह्यातल्या टंचाईग्रस्त गावांना भेट देऊन परिस्थितीची पाहणी केली आणि शेतकऱ्यांशी संवाद साधला. त्यावेळी ते बोलत होते. जामखेड तालुक्यातल्या काटेवाडी आणि राजूर तर पाथर्डी तालुक्यातल्या सातवड या गावांना मुख्यमंत्र्यांनी भेट दिली. राज्याला गेल्या वर्षापासून दुष्काळाचा सामना करावा लागतोय. आताचं संकटही मोठं आहे. या संकटावर परस्पर सहकार्यानं मात करू असा आश्वासक दिलासा मुख्यमंत्र्यांनी यावेळी दिला. पाथर्डी तालुक्यातल्या ढवळेवाडीच्या पाणलोट विकास कामाचीही मुख्यमंत्र्यांनी पाहणी केली आणि बांबोरी चारी पाणीपुरवठा योजनेचा प्रश्न आठवड्याभरामध्ये मार्गी लावण्याचं आश्वासनही दिलं. सातारा जिल्ह्यातल्या फलटण, माण आणि खटाव तालुक्यातल्या काही गावांना राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी भेट दिली. या गावांना सध्या भीषण पाणी टंचाई भेडसावत आहे. फलटण तालुक्यातल्या दुधेबावी तर माणमधल्या मार्डी, भालवडी, इंजबाव या गावांना पवार यांनी भेट दिली. पाणी टंचाई, चारा टंचाई, रोजगार आणि कर्जमाफी याविषयी ग्रामस्थांशी त्यांनी चर्चा केली. आदिवासी भागाच्या विकासासाठी सामाजिक जबाबदारीचा भाग म्हणून सर्वांनी मिळून कार्य करावं असं आवाहन राज्यपाल चे विद्यासागर राव यांनी केलं आहे. नाशिक जिल्ह्यातल्या इगतपुरी तालुक्यातल्या मुंडे गाव इथल्या शासकीय निवासी आश्रमशाळेमध्ये अन्नपूर्णा मध्यवर्ती स्वयंपाकगृह उभारण्यात आलंय. त्याचं उद्घाटन काल राज्यपालांनी केलं, त्यावेळी ते बोलत होते. आदिवासी युवकांमध्ये क्षमता आणि कष्ट करण्याची तयारी आहे. त्यांच्या गुणवत्तेला चालना देण्यासाठी प्रोत्साहन आणि प्रशिक्षण देण्याची आवश्यकता आहे. त्याचबरोबर विद्यार्थ्यांना चांगल्या दर्जाचं अन्न देऊन त्यांचं कुपोषण दूर करण्याचे प्रयत्न शासन स्तरावर करण्यात येत आहेत, असंही राज्यपालांनी सांगितलं.
केंद्र सरकारची थेट लाभ हस्तांतरण योजना हे महत्त्वपूर्ण पाऊल असल्याचं केंद्रीय अल्पसंख्याक मंत्री डॉ. नजमा हेपतुल्ला यांनी म्हटलंय. काल मुंबईमध्ये Maulana Azad National Academy for स्किल्सच्या अंतर्गत घेण्यात आलेल्या कौशल्य विकास प्रशिक्षण कार्यक्रमाचा समारोप हेपतुल्ला यांच्या उपस्थितीत झाला, त्यावेळी त्या बोलत होत्या. जागतिक पातळीवरती कौशल्य विकासाचं महत्त्वपूर्ण केंद्र म्हणून भारताला स्थापित करण्यासाठी केंद्र सरकार महत्त्वपूर्ण काम करत असल्याचं त्यांनी सांगितलं. महाराष्ट्र सरकारच्या ऑनलाईन कर्ज व्यवस्थापन प्रणालीची सुरुवातही याच कार्यक्रमात करण्यात आली. समाजाच्या सर्व घटकांना मुख्य प्रवाहात सामील करून घेणं हे राज्य सरकारचं मुख्य उद्दिष्ट आहे, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यावेळी सांगितलं. नवीन कर्ज व्यवस्थापन प्रणालीमुळे दलालांचा सुळसुळाट कमी होईल आणि लोकांना थेट लाभ मिळू शकेल, असं मुख्यमंत्री म्हणाले. प्रचंड इच्छाशक्ती आणि जिद्द असेल तर माणूस अशक्य गोष्टीही शक्य करून दाखवू शकतो. अहमदनगर जिल्ह्यातल्या गुंडेगाव इथले राजाराम भापकर यांनीही हेच सिद्ध करून दाखवलंय. भापकर यांनी 40 वर्ष पदरमोड करून स्वबळावर डोंगर फोडून आपल्या गावाला आजूबाजूच्या गावांशी जोडणारा 40 किलोमीटरचा रस्ता बनवला आहे. त्याबाबतचा हा वृत्तांत.
दवाखाना, बाजार आणि अन्य महत्त्वाच्या कामांसाठी गुंडेगावच्या रहिवाशांना मोठमोठे डोंगर पार करून पायवाटेनं जावं लागायचं. याच गावातले राजाराम भापकर यांनी त्यांच्या आईची ही पायपीट पाहून गुंडेगाव ते नगर असा रस्ता तयार करण्याचा निर्धार केला. त्यासाठी 700 मीटर उंचीचा संतोषा डोंगर फोडून रस्ता बनवण्याची मागणी त्यांनी सरकारकडे केली. मात्र सरकारकडून कोणतंही सहाय्य न मिळाल्यामुळे आपणच डोंगर फोडून रस्ता बनवण्याची जिद्द उराशी बाळगून 1957 साली त्यांनी आपल्या कामाला सुरुवात केली. सुरुवातीला एकाकी खिंड लढवणाऱ्या, व्यवसायानं शिक्षक असलेल्या भापकर यांना नंतर काही तरुणांची साथ मिळाली. आपल्या पगारातून तसंच निवृत्तीनंतर निवृत्ती वेतनातून ते त्यांना मजुरी देत असत. तब्बल 40 वर्ष अथक परिश्रम करून त्यांनी 40 किलोमीटरचा रस्ता बनवला. या रस्त्यामुळे त्यांचं गाव आजूबाजूच्या गावांशी जोडलं गेलं आहे. आयुष्यभर एका रस्त्यासाठी खस्ता खाल्लेल्या भापकर यांना आज संपूर्ण महाराष्ट्र रस्तेवाले गुरुजी या नावानं ओळखत आहेत.
धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या मंगलमय पर्वावरती येत्या 23 ऑक्टोबरला सिरी सिद्धार्थ गौतम हा हिंदी चित्रपट संपूर्ण भारतामध्ये प्रदर्शित होणार असल्याची घोषणा रिपाई आठवले गटाचे अध्यक्ष खासदार रामदास आठवले यांनी मुंबईत काल एका पत्रकार परिषदेत केली.
हा चित्रपट मूळ सिंहली भाषेमध्ये असून चित्रपटाची निर्मिती श्रीलंकेतल्या the light of Asia फाउंडेशननं केली आहे. भारत ही बुद्ध जन्मभूमी म्हणून जगप्रसिद्ध असल्यानं हा चित्रपट भारतामध्ये प्रदर्शित व्हावा अशी चित्रपट निर्मात्यांची इच्छा असल्यानं येत्या 23 ऑक्टोबरला नागपुरात सिरी सिद्धार्थ गौतम या चित्रपटाचा प्रीमियर शो आयोजित करण्यात येणार असल्याचं आठवले यांनी सांगितलं. या चित्रपटामध्ये तथागत सिद्धार्थ गौतमची भूमिका करणारे अभिनेते गगन मलिक हेही यावेळी उपस्थित होते. चौथ्या मराठी विश्व साहित्य संमेलनाला आज अंदमान इथं सुरुवात होत आहे. प्राध्यापक शेषराव मोरे यांच्या अध्यक्षतेखाली हे संमेलन होत आहे. या संमेलनासाठी शिवसेनेचे कार्याध्यक्ष उद्धव ठाकरे अंदमानमध्ये दाखल झाले आहेत. सावरकरांच्या तेजस्वी तारे या पुस्तकावर आधारित कार्यक्रम, निकोबारच्या आदिवासी मुलींचं नृत्य, सेल्युलर कारागृहाच्या क्युरेटर डॉक्टर रशिदा इक्बाल, अर्चना हर्षे यांची व्याख्यानं, मला उमगलेले सावरकर आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्य या विषयावरील परिसंवाद हे कार्यक्रम आज दिवसभरात होणार आहेत. मुंबईत मोनो रेल्वेसाठी आवश्यक असणाऱ्या गर्डरचं काम पूर्ण करण्यासाठी आज मध्य रेल्वेच्या करी रोड आणि परळ स्थानकादरम्यान मध्यरात्री विशेष मेगा ब्लॉक घेण्यात येणार आहे. आज मध्यरात्री 12:30 ते उद्या पहाटे 5:30 दरम्यान घेण्यात येणाऱ्या या मेगा ब्लॉकमुळे आज छत्रपती शिवाजी टर्मिनसहून रात्री 12:10 कसाऱ्याकरता शेवटची लोकल सुटेल. तसंच लांब पल्ल्याच्या काही गाड्यांच्या वेळापत्रकातही बदल करण्यात आला आहे. प्रसिद्ध कन्नड लेखक आणि विचारवंत MM कलबुर्गी यांच्या हत्येच्या निषेधार्थ प्रसिद्ध साहित्यिक उदय प्रकाश यांनी आपला साहित्य अकादमी पुरस्कार परत देण्याची घोषणा केली आहे. 2010-11मध्ये मोहनदास या पुस्तकासाठी त्यांना साहित्य अकादमी पुरस्कार मिळाला होता. नुकतीच कलबुर्गी यांची कर्नाटकातल्या धारवाड इथं हत्या करण्यात आली होती. मूर्तीपूजेविरोधात कलबुर्गी यांनी सातत्यानं आवाज उठवला होता. देशभरात गोकुळाष्टमीचा सण आज मोठ्या उत्साहात साजरा होईल. कृष्णाच्या जन्मस्थळाबरोबरच द्वारका आणि इतर मंदिरांमध्ये श्रीकृष्ण जन्माष्टमी मोठ्या प्रमाणात आयोजित करण्यात आली आहे. पौराणिक कथेनुसार भगवान विष्णूनं द्वापार युगात श्रीकृष्णाचा जन्म घेऊन लोकांची कंसाच्या अत्याचारातून सुटका केली होती. राष्ट्रपती प्रणव मुखर्जी, उपराष्ट्रपती हमीद अन्सारी आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशातल्या नागरिकांना श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या शुभेच्छा दिल्या आहेत. भारताचा मुष्टियोद्धा विकास कृष्णन यानं बँकॉक इथं सुरू असलेल्या आशियाई मुष्टियुद्ध स्पर्धेच्या अंतिम फेरीत धडक मारली आहे. 75 किलो वजनी गटाच्या उपांत्य फेरीतल्या सामन्यामध्ये विकासनं इराकच्या वाहिद अब्दुल रिद्धाचा 3-0 असा पराभव केला. अंतिम सामन्यामध्ये आता विकासची लढत उझबेकिस्तानच्या बेकमतीर मिलुकुझवेशशी होणार आहे. दरम्यान भारताच्या सतीश कुमार, एल देवेंद्रो आणि शिव थापा यांनी विविध वजनी गटामध्ये कांस्य पदकं पटकावली आहेत. या तिघांचं रिओ ऑलिम्पिकमधलं स्थान याआधीच निश्चित झालं आहे.
या स्पर्धेमध्ये भारताच्या मदनलाल आणि मनोज कुमार या मुष्टियोद्ध्यांनीही रिओ ऑलिम्पिकमधलं आपलं स्थान निश्चित केलं. हिंदी चित्रपटसृष्टीतील ख्यातनाम संगीत दिग्दर्शक आदेश श्रीवास्तव यांचं काल मध्यरात्री मुंबईत निधन झालं. ते 51 वर्षांचे होते. रक्ताच्या कर्करोगानं पीडित असलेल्या श्रीवास्तव यांच्यावर मुंबईतल्या कोकिलाबेन अंबानी रुग्णालयामध्ये गेले काही दिवस उपचार सुरू होते. आदेश श्रीवास्तव यांनी कभी खुशी कभी गम, बागबान, चलते चलते, बाबुल, राजनीती या चित्रपटांसह सुमारे 100 चित्रपटांना संगीत दिलं होतं. 1993 मध्ये कन्यादान या चित्रपटाला त्यांनी सर्वप्रथम संगीत दिलं. आदेश श्रीवास्तव यांची मोरा पिया, गुस्ताखिया, सोना सोना, शावा शावा, हातों में आ गया जो कल रुमाल का आदी गाणी विशेष गाजली. आदेश श्रीवास्तव यांच्या निधनाबद्दल हिंदी चित्रपटसृष्टीतल्या अनेक मान्यवरांनी शोक व्यक्त केला आहे.
तुझको ही पाए। सुबह शाम चरणों में दिए हम जलाए, देखे जहां भी देखे तुझको ही पाए। इन लबों पे तेरा बस तेरा नाम हो, इन लबों पे तेरा बस तेरा नाम हो, प्यार दिल से।
आणि आता हवामान. राज्यामध्ये येत्या 24 तासामध्ये कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात काही ठिकाणी तर विदर्भात तुरळक ठिकाणी पाऊस पडेल असा अंदाज हवामान खात्यानं वर्तवला आहे. आणि आता एक नजर पुन्हा एकदा ठळक बातम्यांवर. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांना देशभरात आदरांजली. आज शिक्षक दिनानिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन. कॉल ड्रॉप प्रकरणी मोबाईल सेवाधारकांना नुकसान भरपाईची तरतूद करण्याचा ट्रायचा प्रस्ताव. मोदी सरकार योग्य दिशेनं काम करत असल्याचा राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा निर्वाळा. टंचाईग्रस्त भागातल्या शेतकऱ्यांची वीज देयकं आणि पीक कर्ज वसुलीला स्थगिती देण्यासंदर्भातला निर्णय लवकरच घेऊ, मुख्यमंत्र्यांची घोषणा. भारताच्या विकास कृष्णनची आशियाई मुष्टियोद्धा स्पर्धेच्या अंतिम फेरीमध्ये धडक. आणि ख्यातनाम संगीत दिग्दर्शक आदेश श्रीवास्तव यांचं कर्करोगाच्या आजारानं काल निधन. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी 2:30 वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.